नमस्कार, Manisha's Marathi Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी घेऊन आलेली आहे. भेंडीची भाजी बनवायला काहीच वेळ लागत नाही आणि आपली भाजी ही चिकटही होत नाही. तुम्ही चला तर भेंडीची भाजी बनवायला सुरुवात करूया. मी इथे आधी भेंडी धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहे. आता मी इथे सर्व भेंडी कापून घेत आहे. मी इथे 4-5 भेंडी घेऊन कापून घेत आहे. सर्व भेंडी मी इथे अशा पद्धतीने कापून घेत आहे. तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या आकाराच्या, तुम्हाला कोणत्याही आकाराच्या भेंड्या कापू शकता. तुम्ही लांबही भेंड्या कापू शकता, एकाचे दोनही करू शकता. अशा सर्व भेंड्या तुम्ही कापून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता मी इथे या आकाराच्या भेंड्या कापलेल्या आहे. आता इथे मी कांदा पण कापून घेतलेला आहे. मी इथे कढईमध्ये तेल टाकलेले आहे. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तेल टाकू शकता. भेंडीमध्ये थोडं जास्तच तेल टाकावे. जास्त तेल टाकल्यामुळे आपली भेंडी चिकट होणार नाही, छान मोकळी होऊन जाते. आता तेलामध्ये तेल गरम छान झालेले आहे. आता तेलामध्ये मी मोहरी टाकलेली आहे आणि जिरं टाकलेलं आहे. आता मी त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. तुम्ही बघू शकता तेल गरम झाल्यावर हे सर्व साहित्य मी त्यामध्ये टाकलेले आहे. आता बारीक कापलेला लसण त्यामध्ये टाकलेला आहे आणि बारीक कापलेला कांदा त्यामध्ये टाकलेला आहे. कांदा मी आधीच कापून ठेवलेला होता. आता त्यामध्ये मी बारीक कापलेली हिरवी मिरची टाकणार आहे. हिरवी मिरचीमुळे भेंडीची भाजी छान लागते आणि कलरही त्याचा ग्रीन राहतो. आता मी कापलेली भेंडी त्यामध्ये टाकून घेत आहे. सर्व साहित्य छान असं फिरून घेतले. कमी पॉवरवर आपण 10 मिनटं भेंडी शिजवून घेऊया. भेंडी छान फिरवून घेऊया. भेंडी फिरवून घेतल्यामुळे आपली भेंडी मोकळी होते, एकमेकांना चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान ही भेंडीची भाजी बनत आहे. कमी पॉवरवर भेंडीची भाजी शिजू द्यावी. थोडी शिजली की त्यामध्ये आपण थोडी हळद टाकूया आणि मीठ घालून आपली भेंडीची भाजी आणखी थोडा वेळ शिजू देऊया. तुम्ही बघू शकता वरच्या वर मी इथे फिरवत आहे. भेंडीची भाजी एकदम सोप्या पद्धतीने बनवल्या जात आहे. हे जास्त मसालाही नाही, सिंपल अशी भाजी आहे. अशा पद्धतीची भेंडीची भाजी मुलांना दिली तर मुले आवडीने खातील आणि सर्व भाजी आणि चपाती आपली संपवून टाकतील. ही भाजी खायला पण छान लागते, जास्त तिखटही नाही होत हिरवी मिरची टाकल्यामुळं. यामध्ये मी लाल तिखट टाकलेले नाही आहे. तुम्हाला वाटेल तर तुम्ही वरून लाल तिखट टाकू शकता, जास्त तिखट आवडत असेल तर. तुम्ही बघू शकता आपली भेंडी अर्धवट शिजलेली आहे. आता आपण त्याला झाकण न ठेवता शिजवून घेऊया. झाकण ठेवल्यामुळे भेंडी चिकट होते. आता त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया आणि त्यामध्ये थोडी हळद टाकून घेऊया आणि धने जिरे पावडर टाकून घेऊया. मी इथे धने जिरे पावडर आणि हळद टाकून घेतलेली आहे आणि एकदा आणखी फिरवून घेऊया. सर्व मसाला भेंडीला लागला पाहिजे.
तुम्ही बघू शकता, आपली सर्व भेंडी अशी फिरवून तयार झालेली आहे. आता आणखी आपण त्याला थोडं वाफवून घेऊया, शिजवून घेऊया. वरच्यावर छान फिरवत राहायचे आहे. तुम्ही बघू शकता, आपली भेंडीची भाजी छान शिजलेली आहे आणि मोकळी मोकळी झालेली आहे. प्रत्येक भेंडी ही चिकटली नाही आहे एकमेकांना. सर्व भेंडी छान मोकळी झालेली आहे. आपली भेंडीची भाजी तयार आहे. यावर थोडी कोथिंबीर टाकून तुम्ही ही भाजी सर्व करू शकता. तुम्ही बघू शकता, छान एक एक भेंडी मोकळी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझ्या चॅनलवर रोज तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला मिळणार आहे, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.